संगमनेर उपविभागात स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी वाळू माफिया व अवैध दारू विक्री विरोधात जोरदार कारवाई करत पाच आरोपींना ताब्यात घेतले असून तब्बल 26,45,760 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली एलसीबीचे पथक तयार करण्यात आले होते. दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी गुप्त बातमीदाराच्या माहितीनुसार डिग्रज गावच्या शिवारात अवैध वाळू वाहतूक होत असल्याची खात्री झाल्यानंतर छापा टाकण्यात आलाय. या कारवाईत प्रकाश भाऊसाहेब कोरडकर व फिरोज सुलतान शेख हे दोन डंपरमधून अवैधरित्या वाळू वाहतूक करताना आढळून आलेत. त्यांच्याकडून दोन डंपर व चार ब्रास वाळू असा 20,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच पिंपरणे येथील हॉटेल गरीब येथे छापा टाकून साहेबराव भिकाजी राहिंज यांच्याकडून 44,240 रुपयांची देशी विदेशी दारू व 5 लाखांची स्विफ्ट असा 5,44,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. याशिवाय देवगाव येथे निलेश शशिकांत मुंतोडे व अमोल गुलाब मुंतोडे हे देशी दारूची वाहतूक करताना सापडले. त्यांच्याकडून 11,520 रुपयांची दारू व 50,000 रुपयांची मोटारसायकल असा मुद्देमाल जप्त करून महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. एकूण कारवाईत चार ब्रास वाळू, दोन डंपर, देशी विदेशी दारू, कार व मोटारसायकल असा 26,45,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे, पोलीस अंमलदार गणेश लोंढे, संतोष खैरे, योगेश कर्डिले, अमृत आढाव, बाळासाहेब गुंजाळ, महादेव भांड यांनी केली आहे.